नमस्कार, माझं नाव संदीप साहेबराव काळे, राहणार कानगुडवाडी, राशींच्या जवळ, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. तर तुम्ही आता हा जो प्लॉट पाहताय किंवा ही जी डाळिंबाची बाग पाहताय, गेले बारा वर्षापासून ही आम्ही डाळिंबाची शेती करतोय. तसं पाहिलं तर हा एकदम दुष्काळी भाग आहे. अ, पावसाचं प्रमाण तसं अतिशय कमी. त्यामुळे पारंपरिक शेतीला फाटा देऊन आम्ही ह्या डाळिंब शेतीकडे वळालो. तर डाळिंबामध्ये आम्ही काम करत असताना एक पाच सहा वर्षापासून आम्ही ॲग्रिसर्च कंपनीचे प्रोडक्ट वापरायचो. त्यामध्ये साधारणतः अ, मिंगल असेल, त्यानंतर इन्फ्यूज असेल, अ, कॅल्शियम कॅमिनो असेल, ह्या प्रकारची खतं आम्ही वापरत होतो. परंतु आमचे जे अ, वाकळे साहेब आहेत, आमचे अ, खत विक्रेते, आमचे मित्र, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ह्या वर्षी फॉसमॅजिक नावाचं एक प्रोडक्ट वापरलं. तर या प्रोडक्टचा आम्हाला एवढा सुंदर रिझल्ट मिळाला की तुम्ही पाहू शकता की बुवा अ, फळाची जी अ, झाडांची जी कॅनोपी आहे, त्यानंतर अ, फळांची जी साईज आहे, जी लांबी आहे, त्यानंतर जो फळांचा स्ट्रोक आहे, हे अतिशय उत्कृष्ट आम्हाला ह्या वर्षी पाहायला मिळालं की जेणेकरून झाडांवर अ, अक्षरशः पानं कमी आणि फळच जास्त असं दिसतंय. त्यामुळं हे जे फॉसमॅजिक उत्पादक आहे, याचा आम्हाला एवढा उत्कृष्ट आणि सुंदर रिझल्ट मिळालेला आहे. त्यामुळे मी अतिशय अ, त्या प्रोडक्टविषयी अतिशय समाधानी आहे. आता फॉसमॅजिकचं फॉसमॅजिक या उत- उत्पादनाचा मला जो अनुभव मिळालेला आहे किंवा जो रिझल्ट मिळाला आहे, तो मी तर पाहतोयच आणि तुम्हीही पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून की मी अतिशय खूप समाधानी आहे या फॉसमॅजिकच्या प्रोडक्टबद्दल. तर मी इतर शेतकऱ्यांना किंवा माझ्या बांधव शेतकऱ्यांना मी अ, एक अ, विनंती करेल किंवा तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट एकदा वापरून पाहावं. रिझल्ट अतिशय सुंदर आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि आता मी या क्षेत्रामध्ये बारा वर्षापासून आम्ही आमचं कुटुंब काम करत आहे. आत्तापर्यंत आम्हाला जो काही अ, सेटिंगचा जो काही आमचा अनुभव होता, तो ह्या वर्षी अतिशय वेगळा अनुभव आहे. इ- या प्रकारची सेटिंग आम्हाला आत्तापर्यंत कधीही मिळालेली नव्हती. जी कॅनोपी असेल झाडांची, जी फळांची शूट असेल, जी लांबी असेल, जो कलर असेल, तो इतका सुंदर आहे की मी सर्वांना खरंच रेकमेंड करेल किंवा विनंती करेल की तुम्ही फॉस मॅजिक नावाचं हे प्रोडक्ट आहे, जरूर वापरावं.
आता आमचा हा जो बाग आहे हा साधारणतः एक एकराला थोडंसं कमी आहे, साधारणतः एक एकर धरूया आपण. तर अगोदर अ, ज्यावेळेस आम्ही पारंपरिक शेती करायचो त्यावेळेस अ, ज्वारी, बाजरी, हरभरा यासारखी पिके व्हायची. परंतु ती पिके काही आम्हाला ते परवडत नसल्यामुळे आम्ही डाळिंब शेतीकडे वळालो. आता हे डाळिंब जे पीक आहे हे अतिशय न- नगदी पीक आहे. डाळिंबामुळे आता डाळिंब हे कमी पाण्यावर अ, जर व्यवस्थित नियोजन असेल तर कमी खर्चात हे चांगलं आपलं आर्थिक परिस्थिती सुधरू सुधरू शकते. हे अतिशय नगदी पीक असल्यामुळे ह्या डाळिंबाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळावं अशी माझी ए, विनंती राहील सर्वांना. कारण आपला भाग जो आहे तो कमी पाण्यात पावसाचा भाग आहे. कमी पाण्यामध्ये आपण अ, डाळिंबाचे पीक अतिशय उत्तम येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी अ, शेत सर्व शेतकऱ्यांनी ह्या पिकाकडे वळावं अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या डाळिंब पिकासाठी आपल्याला जे मार्गदर्शन मिळ करण्यासाठी ॲग्रिसर्च नावाची एक उत्कृष्ट कंपनी माझ्या साथीला आहे किंवा आपणही त्या कंपनीबरोबर जॉईन होऊ शकता. त्या कंपनीचे प्रोडक्ट वापरून हे जे काय आपण पाहताय त्या पद्धतीने आपणही या प्रकारचे सुंदर असे पीक घेऊ शकता. त्यामुळे मी ॲग्रिसर्च कंपनीला अतिशय मनापासून धन्यवाद देतो.